खाली जाणार प्रचिती? भाऊ आहे का नाही तिथं? प्रत्युष भाऊ आलंय. भाऊ आहे. भाऊ येते, ये वर या, वर या पटकन. भाऊ येते, वर ये पटकन. खाली जायचं नाही, वर ये, वर ये, वर ये पटकन पटकन ये. प्रचिती जाणार खाली? जाणार खाली? भाऊ आहे तिथं. भाऊ आहे, भाऊ आहे की नाही तिथं ते? भाऊ आहे तिथं, जायचं नाही खाली. भाऊ येतय, येतय प्रत्युष भाऊ, जायचं नाही खाली. फू कर त्याला, फू कर की. येते येते भाऊ येते, बस. भाऊ येते, खाली जायचं नाही. भाऊ येते की नाही? जायचं नाही खाली. आलो बघू, ये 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 लवकर ये लवकर. भाऊ आहे तिथे, जायचं नाही. चला वर चला. प्रत्युष येतंय ते. आलं बघ. चल वर, येते येते, अंगावर येते. चल वर, वर चल. चल. काय आहे तिथं? काय आहे ते? चल वर चल, भाऊ येते, चल. भाऊ आलं, चल वर.
ये ये खाली ये.
वर चल, वर चल, येत नाही. हा भाऊ येते, चल वर चल. भाऊ आहे का ना तिथं? भाऊ आहे. हात लावायचं नाही. शी, भाऊ आहे तिथं. ई. <laughs> शी येते की नाही? हात करायचं त्याला. या या ये लवकर घरी, भाऊ येते. ये भाऊ येते, ये भाऊ येते. येत नाही भाऊ, येत नाही. ये येते भाऊ, येते ये.